नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर व आज रात्री या ठिकाणी दहा ते पंधरा जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो संपूर्ण आपण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आज विदर्भामध्ये दुपारी दोन नंतर व आज रात्री या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो येलो अलर्ट पाहायला मिळतोय. ढगफुटी सदृश पाऊस या चार जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच अमरावती, अकोला या ठिकाणी यवतमाळ, वाशिम या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर तसेच आज रात्री आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो या ठिकाणी केज, बीड, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, औसा या ठिकाणी तुळजापूर, बार्शी या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जुन्नर, खेड या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर, करमाळा, पंढरपूर, वडूज विटा या ठिकाणी कराड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कोकणपट्टीचा जर विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, दापोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मुंबई, पालघर या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज दुपारनंतर व रात्री या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी वर्धा या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही विदर्भामध्ये पाहायला मिळते. तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.